नमस्कार सर्वांना. चला आपण आता बघूया लाईव्हला ऑटो क्लिकर कसा लावायचा. पहिल्यांदा हे ऑटो क्लिकरवर टच करायचं, नंतर हे दोन नंबरचं ऑन करायचं, नंतर इथे हाय दिसतंय ते टच करायचं, इथून नंतर बॅक जायचं, लाईव्ह यूट्यूबवरती यायचं. तर लाईव्ह कोणाची चालू आहे ते लाईव्हवरती यायचं. लाईव्ह नंतर आल्यावर हाय हायचा मेसेज करायचा.
आता शंभर ग्रॅम येत असेल. हॅलो हॅलो, माईक टेस्टिंग येतोय का आता? हो ना, नाईन्टी ना.
त्याच्यानंतर आपण प्लसवरती दाबायचं, प्लसवरती इथे टच करायचं. इथे तीनशे दिसत आहे, इथं एक हजार करायचं, ओके करायचं. नंतर परत आपण हे एक आहे ते लाईव्ह आपण चालू करायची, इथे चार्टवरती आणून ठेवायचं, एक आहे ते. नंतर प्लसचं दाबायचं, हे दोन दाबलेलं आहे ते नंतर आपण इथे दोनवरती हे दोन आहे ते इथे चार्टवरती ठेवायचं. नंतर तीन नंबरचं आहे ते प्लसवरती दाबायचं, हे तीन आलं ना, ते टच करायचं, हे जरा असं वरती करायचं, हे तीन नंबरचं बटन आहे ते पेस्टवरती ठेवायचं, नंतर प्लसवरती दाबायचं, हे फोर आहे ते परत ते तीनशे आहे ते नंतर परत हजार करायचं, ओके करायचं. हे चार आहे, हे इथे ॲरो आहे ते ठेवायचं.
पहिल्यांदा आपण काही ट्राय करायचं असेल तर कोणतंही आधी एक अक्षर हे करायचं, नंतर हे क्लिक करायचं. झाले, कॉपी पेस्ट कमेंट चालू झाल्या. हे नंतर दिसत असेल तर असं शेवटचं आहे ते दाबायचं, झालं, कॉपी पेस्ट कमेंट तयार. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.